आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर भारत माता की, भारत माता की वंदे वंदे. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. कोण बद्दल देत नाही, कोण बद्दल देत नाही. एक मराठा. भरत जरांगे पाटील साहेब आगे बढ़ो, भरत जरांगे साहेब आगे बढ़ो. अमर है, अमर है, अमर है, अमर है. एक मराठा.
बोला इकडे. अरे ये ना, पाठीमागे मोकळं दिसतं.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी घोषणाबाजी केलेली आहे, आंदोलन केलेलं आहे, काय मागणी आहे?
ये ना, ये ना.
आज मराठ्याचं विशेष अधिवेशन आहे, काय सांगाल?
या ठिकाणी आज सकाळी सकाळी छोटंसं आंदोलन म्हणजे ते सरकारला जाग येण्यासाठी आज आम्हाला आमच्या माहितीप्रमाणे आज विशेष अधिवेशन बोलवलं आहे मराठा आरक्षणासंदर्भात. गेल्या 10 तारखेपासून आमचे मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब उपोषणास बसलेले आहेत आणि आज 11वा दिवस आहे. त्याची दखल घेऊन आज या ठिकाणी विशेष अधिवेशन घेतलं जात आहे. आम्हाला सरकारला एकच विनंती करायची आहे की या आजच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाचा कायदा पारित करावा. त्याचप्रमाणे जे आमची मुख्य मागणी आहे सगळे सोयरे त्या बाबतीत ही आजच निर्णय घ्यावा आणि आजच्या अधिवेशनामध्ये सर्व Maharashtra तील सर्व मराठा आमदारांना विनंती आहे. त्याच्या पुढे जाऊन इतरही आमदारांना मी विनंती करेन की आमच्या मराठा आरक्षणासंदर्भात आज त्यांनी जोर लावावा आणि आवाज उठवावा आणि आजच्या आज या मराठा आरक्षण पारित करावं असं मी सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी कळकळीची विनंती करतो. आणि जर आज असं झालं नाही तर आम्हाला पुढील दिशा ठरवावी लागेल आणि या ठिकाणी आमचे मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब जे ठरवतील त्यामध्ये आम्ही या मार्केटमधील माथाडी कामगार असो, इतर सर्व घटक असो, त्यांना संपूर्णपणे साथ देणार आहोत आणि ते सांगतील त्याप्रमाणे आम्ही पुढे चालणार आहोत.
एकूणच आमदारांना कशा प्रकारे इशारा द्याल की तुमची बाजू ठामपणे मांडण्यात येईल?
मी या आत्ता सांगेन की या ठिकाणी मराठा आमदारांनी आज जर आमची बाजू मांडली तर आम्ही त्यांना डोक्यावर घेऊन नाचू, पण जर आमची बाजू आज त्यांनी मांडत नसतील तर येणाऱ्या काळात आमचा मराठा बाणा त्यांना दाखवून देऊ आणि त्यांची जागा त्यांना दाखवली जाईल असे मी त्यांना इशारा देतो.